नमस्कार मित्रांनो, इस्रायल इराण विरुद्धचं युद्ध संपवायला तयार आहे अशा प्रकारच्या बातम्या इस्रायली वर्तमानपत्रामध्ये येत आहेत. पण त्यांचं म्हणणं आहे की हे युद्ध जर थांबवायचं असेल तर पहिले इराणनी आता इस्रायल विरुद्ध हल्ले करणं बंद करायला हवं. याचं कारण जोपर्यंत इराण इस्रायलच्या नागरी वस्तीवर हल्ला करत आहे तोपर्यंत इस्रायलला इराण विरुद्ध हल्ले करणं हे गरजेचं ठरतंय, कारण इराण जाणीवपूर्वक इस्रायलच्या विद्यापीठांवर, वीज प्रकल्पांवर, तेल शुद्धीकरण प्रकल्पांवर आणि हॉस्पिटलवर, सरकारी इमारतींवर हल्ले करत आहेत. आणि अशा प्रकारचे हल्ले करणं हा एका प्रकारे रडीचा डाव आहे. इराणचं म्हणणं आहे आम्ही लष्करी तळांवर हल्ले करतोय पण थोडासा नेम चुकतो आणि तो बाजूला पडतोय. इस्रायलचं युद्धतंत्र जसे म्हटलं की मागे पण मी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यावर खूप मोठा प्रभाव कोणाचा असेल तर तो इस्रायलचे पहिले पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियॉन आणि इस्रायलचे एक यशस्वी सेनानी इतिहासकार इस्रायल ताल यांचा आहे. म्हणजे त्यांचं नावही इस्रायल आहे, इस्रायल ताल यांचं आहे. आणि त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की इस्रायलला कायम चपळाही दाखवणं आवश्यक आहे आणि चतुराईही दाखवणं आवश्यक आहे. आता इस्रायलची लोकसंख्या बऱ्यापैकी मोठी म्हणजे 1 कोटीच्या आसपास झालेली आहे, पण जेव्हा इस्रायल स्वतंत्र झाला तेव्हा जेमतेम 6 लाख लोकसंख्या होती आणि इस्रायलची लोकसंख्या 6 लाख आणि आजूबाजूला असलेल्या 22 अरब देशांची लोकसंख्या काही कोटीमध्ये होती आणि बरेचदा हे अरब देश एकत्र येऊन इस्रायलवर हल्ला करायचे, युद्ध ते सुरू करायचे, पण युद्ध संपवण्यासाठी इस्रायलवर दबाव टाकला जायचा. कारण जोपर्यंत अरब देश जिंकतायत, त्यांची सरशी होते, तोपर्यंत संयुक्त राष्ट्रांमध्ये काहीही व्हायचं नाही, हातावर हात धरून देश बसून राहायचे. पण जेव्हा इस्रायलची सरशी व्हायला लागली, इस्रायल जिंकताय असं दिसायला लागले की सगळे 56-57 देश एकत्र येऊन तातडीने युद्ध थांबवा, हिंसाचार थांबवा अशा प्रकारची भूमिका घ्यायचे. याची कल्पना मनात ठेवूनच इस्रायलची रणनीती आखण्यात आलेली आहे आणि त्यामुळे जे काही युद्ध लढाल ते कमीत कमी दिवसात लढा, निर्णायक अशा प्रकारचं युद्ध लढा, कारण इस्रायल अनेक महिने चालणारं, अनेक वर्ष चालणारं युद्ध लढू शकत नाही. आत्ता गाझामध्ये काय चाललंय ते सोडून द्या, कारण तो अपवाद आहे, पण अदरवाईज अन्यथा इस्रायल असं अनेक महिने चालणारं युद्ध लढू शकत नाही. आणि शत्रू आपल्यावर हल्ला करण्यापूर्वी शत्रूवर हल्ला करा, त्याला आश्चर्यचकित करा, धक्का द्या, आणि त्याच्या शक्तिस्थळांवर अशा प्रकारे हल्ला करा की तो पुन्हा उठून उभा राहता कामा नये. 1967च्या युद्धातही जेव्हा अरब देशांनी इस्रायलला चहूबाजूनी घेरलं होतं आणि आज ना उद्या ते इस्रायलवर हल्ला करणार ही परिस्थिती सगळ्यांना माहिती होती, कोणी काही करत नव्हतं, संयुक्त राष्ट्र काही करत नव्हते आणि तेव्हा अचानक इस्रायलनी, जूनचाच महिना होता आणि 1967 साली इस्रायलनी अतिशय धक्कातंत्राचा वापर करत इजिप्तवर हल्ला केला आणि इजिप्तचा सगळा एअरफोर्सच त्यांनी एका हल्ल्यात उद्ध्वस्त करून टाकला. आता इस्रायल काय करतंय हे समजून घेणं महत्वाचं आहे, कारण आता इस्रायलचं म्हणणं आहे की इराणमधले आमची जी ऑब्जेक्टिव्ह आहेत, आमची जी उद्दिष्ट होती, इस्रायलचं उद्दिष्ट असं आहे की इराण सातत्याने गेली 45 वर्ष इस्रायलला आम्ही जगाच्या पाठीवरनं इस्रायलचं नामोनिशाण मिटवू अशा प्रकारची दर्पोक्ती करत होता. प्रत्येक कार्यक्रमामध्ये इस्रायलचे आणि अमेरिकेचे झेंडे जाळणं, ते पायदळी तुडवणं, इस्रायल मुर्दाबाद, अमेरिकन मुर्दाबादच्या घोषणा देणं, ते death to America, death to Israel अशा प्रकारच्या घोषणा देणं, होलोकॉस्ट ज्याच्यात 60 लाख लोक, ज्यू लोक मारले गेले तो झालाच नाही अशा प्रकारची व्यंगचित्र, संमेलन, स्पर्धा आयोजित करणं आणि त्यातनं असं दाखवण्याचा प्रयत्न करणं की होलोकॉस्ट झालाच नसल्यामुळे इस्रायल इथे असण्याची गरजच नाही, इस्रायल ज्यू लोकांनी आपापल्या देशात युरोपात परत जावं. सातत्याने एका प्रकारे इराण अशा प्रकारचे प्रयत्न करत होता, पण स्वतः युद्ध लढवायच्या ऐवजी आपल्या चमच्यांकडनं, हमासकडनं, हिजबुल्लाकडनं, इस्लामिक जिहादकडनं, हुतींकडनं इस्रायल विरुद्ध युद्ध लढून घेत होता. इस्रायलला माहिती आहे की इस्रायल काही इराणचा पराभव करू शकत नाही. इराण इस्रायलच्या 75 पट मोठा देश आहे. लोकसंख्येच्या बाबतीत इस्रायलच्या 9.5-10 पट त्याची लोकसंख्या आहे आणि त्यामुळे इराणचा पराभव करणं हे इस्रायलचं उद्दिष्ट नाहीये. ना डोनाल्ड ट्रम्प प्रमाणे इस्रायलनी कधी अशी दर्पोक्ती केली की आम्हाला तिथे रेजिम चेंज करायची, आम्हाला तिथे सत्ता परिवर्तन करायचंय. डोनाल्ड ट्रम्पनी काहीतरी आज ट्रूथ सोशलवर टाकलं की खरं मोदींचं त्यांनी शब्द चोरले, म्हणजे मोदी म्हणले होते mega plus miga, sorry MAGA plus miga बरोबर मेगा, म्हणजे मेक अमेरिका ग्रेट अगेन अधिक मेक इंडिया ग्रेट अगेन आणि म्हणून मेगा. ते ट्रम्पनी मिगाला म्हणजे मेक इंडिया ग्रेट अगेनच्या ऐवजी मेक इराण ग्रेट अगेन, आणि जर ही रेजिम इराणला ग्रेट करून सोडत नसेल, ही राजवट इराणला ग्रेट करत नसेल तर मग राजवट बदलली तर काय चूक झाली, अशा प्रकारचं या अशा आशयाचं त्यांनी ट्विट केलेलं आहे. पण इस्रायल काय करतंय तर इस्रायल आता अतिशय नेमकेपणाने, आणि म्हणून म्हटलं की जी गोष्ट भारत पाकिस्तान युद्धामध्ये झाली तीच गोष्ट आता इस्रायल इराणबाबत करत आहे. इस्रायलनी इराणचे 6 लष्करी विमानतळ आहेत ते अशाच प्रकारे उद्ध्वस्त केले. म्हणजे संपूर्ण विमानतळ बेचिराख करण्याची गरज नाही, पण विमानतळाच्या अशा ठिकाणी हल्ला करा, कमांड अँड कंट्रोल सेंटरवर हल्ला करा जिकडनं त्या विमानांना दिशादर्शन केलं जातं, कंट्रोल टॉवर असतं तिथे हल्ला करा की त्याच्यामुळे तो विमानतळ नादुरुस्त राहिला पाहिजे. इराणवर अनेक प्रकारचे निर्बंध असल्यामुळे अशा प्रकारे हल्ला केला तर जी आवश्यक सामुग्री आहे ती इतर देशातनं मिळवून ते बांधणं याला इराणला बराच वेळ लागेल. दुसरी गोष्ट इस्रायलने केली ती म्हणजे इराणमधल्या तेहरानमधल्या सगळ्यात मोठ्या आणि कुप्रसिद्ध तुरुंगावर त्यांनी हल्ला केला. तुरुंगावर हल्ला केला म्हणजे हल्ला करून तुरुंगाच्या भिंतीच पाडून टाकल्या. हा तुरुंग इराणच्या शहाने 1971 साली बांधला होता. जे लोक राजसत्तेविरुद्ध आवाज उठवतील त्यांचा छळ करण्यासाठी, त्यांना यातना देण्यासाठी अतिशय भयंकर असा हा तुरुंग बांधला होता. याच राजसत्तेविरुद्ध इस्लामिक क्रांती झाली, इराणमध्ये क्रांती झाली, पुढे ती क्रांती इस्लामिक क्रांती म्हणून ओळखली जाऊ लागली. पण या इस्लामिक शासन व्यवस्थेने तो तुरुंग मात्र कायम ठेवला आणि आपल्या विरुद्ध जे आहेत त्यांचा छळ करायचं ते केंद्र बनलं. म्हणजे राजसत्तेसोबत जे होते त्यांचा छळ करणं, जे कम्युनिस्ट आहेत त्यांचा छळ करणं, जे सुन्नी आणि अरब लोक यांच्या बाजूने उभे आहेत त्यांचा छळ करणं, जे इतर देशांचे नागरिक ज्या संशयाने पकडलेत की हे इराणमध्ये हेरगिरी करायला आले त्यांचा छळ करणं, यासाठी हा तुरुंग कुप्रसिद्ध होता. 2009 साली इराणच्या राजवटीविरुद्ध प्रचंड आंदोलन उभं राहिलं होतं. म्हणजे 2010-11 साली जेव्हा अरब वसंत हा जो पहिले ट्युनिशिया आणि नंतर इजिप्त, सिरिया, येमेन इथे सगळीकडे हे सगळे आंदोलनं सुरू झाली, त्याची सुरुवात खरी 2009 साली इराणमध्ये झाली होती. पण इराणनी प्रचंड दडपशाही करून हे आंदोलन चिरडून टाकलं. तेव्हा बराक हुसेन ओबामा या अमेरिकेच्या अध्यक्षांनी इराणच्या आंदोलनाबाबत काही भूमिका घेतली नव्हती. जेव्हा आपल्या मित्र देशात आंदोलन झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की लोकशाहीचा सन्मान करणं आवश्यक आहे. म्हणजे तिकडे त्यांनी सत्तांतर होऊन दिलं, पण इराणमध्ये जेव्हा असं आंदोलन दडपण्यात आलं तेव्हा ओबामांनी काहीही केलं नाही. पण या आंदोलनात हजारो लोकांना पकडण्यात आलं, त्यांना या तुरुंगात ठेवण्यात आलं. त्याच्यानंतर वेळोवेळी इराणच्या राजसत्तेविरुद्ध म्हणजे इस्लामिक शासन व्यवस्थेविरुद्ध आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये महिला आघाडीवर होत्या. अनेकदा महिलांना गोळ्या घालण्यात आल्या, त्यांना फासावर लटकवण्यात आलं. म्हणजे अतिशय निष्ठुरपणे इराण जो कोणी सत्तेच्या विरुद्ध आवाज उठवेल त्याचा आवाज इराण बंद करत आलेला आहे. आणि असे सगळे राजकीय कैदी या तुरुंगात आहेत आणि त्यामुळे या तुरुंगाच्या भिंती पाडल्यावर जर हे लोक बाहेर आले तर एक गोष्ट होईल, ते म्हणजे इस्रायलची प्रतिमा इराणी लोकांच्या मनात सुधारेल. कारण इराणमध्ये ही जी इस्लामिक शासन व्यवस्था आहे तिच्या विरुद्ध प्रचंड मतप्रवाह आहे, त्याबद्दल अतिशय रोष आहे. पण जेव्हा अमेरिका असेल, इस्रायल असेल इराणवर हल्ला करतात तेव्हा कदाचित सत्तेच्या पाठी हे लोक एकत्र येऊ शकतात. पण जेव्हा राजकीय कैद्यांना इस्रायल सोडतं तेव्हा कदाचित इस्रायलबद्दल सहानुभूतीही व्यक्त होऊ शकते. अशाच प्रकारे काही महत्वाचे पूल असतील, महत्वाची दारुगोळा केंद्र असतील, ते जर उद्ध्वस्त केली याचा इस्रायलला काही धोका नाहीये, कारण या सगळ्या दारुगोळ्याचा इराण इस्रायल विरुद्ध वापर करू शकत नाही, कारण इस्रायल त्यांच्यापेक्षा खूप लांब आहे. भीती अशाची आहे की आता जेव्हा केव्हा युद्धविराम होईल तेव्हा इराणची राजवट, जे जे कोणी राजवटी विरुद्ध आंदोलन करतील त्यांचं आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न करतील, आपल्याच लोकांना गोळ्या घालतील, त्यांच्यावरच बंबार्डिंग करतील. आणि त्यामुळे जर इराणचे विमानतळच नादुरुस्त असले तर ते आपल्या लोकसंख्येला धमकावू शकणार नाहीत. आणि त्यामुळे जोपर्यंत युद्धविराम होत नाही तोपर्यंत जेवढा हात साफ करता येईल तेवढा हात साफ करण्याचा प्रयत्न इस्रायल करते. पण हे करताना कुठेही अकारण निरपराध लोक मारले जातील, सामान्य लोक मारले जातील, मालमत्तेचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल, अशा प्रकारच्या गोष्टी केल्या जात नाहीयेत. कारण शेवटी जसा हा युद्धातला विजय महत्वाचा आहे तसाच तो प्रचारतंत्रातला PR मधलाही विजय महत्वाचा आहे. आणि त्यामुळे इस्रायल कुठेही असा प्रयत्न करत नाहीये की त्यांची प्रतिमा जागतिक स्तरावर इराणमध्ये आणि खास करून इराणच्या नागरिकांमध्ये की एक विध्वंसक देश म्हणून होईल. हे ज्या लोकांना इस्रायल आवडत नाही तो आवडत नाहीच आणि तो आवडणार नाहीच आहे. असं नाही की इस्रायलबद्दल काही फार प्रेम आहे, पण निदान इराणमध्ये इस्रायल अकारण लोकांना मारत नाहीये, अकारण विध्वंस करत नाहीये. जे काही विध्वंस करतोय तो इस्लामिक राजवटीच्याच सत्ता केंद्रांभोवती आहे. हा संदेश त्याच्यातनं इराणच्या जनतेला जावा. आणि त्यांना माहिती आहे की आता आंतरराष्ट्रीय पातळीवर अभिसरण सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आज उद्या परवा 2-4 दिवसात म्हणजे इराणवर आहे, इराणनी जेव्हा हात वरती करेल की बस आम्ही आता नाही लढू इच्छित तेव्हा युद्धविराम होऊ शकेल. इराणनी जर लढायचंच ठरवलं, इराणनी जर दहशतवादी हल्ले करायचंच ठरवलं, आज अमेरिकेतल्या फॉक्स वगैरे या सगळ्या उजव्या विचारसरणीच्या टेलिव्हिजन चॅनल्सवर वगैरे अशा प्रकारच्या बातम्या आहेत, कारण त्या न्यूयॉर्क टाइम्स, वॉल स्ट्रीटमध्ये वगैरे नाही आहेत, म्हणून मी म्हटलं की कुठे आहे ते सांगणंही आवश्यक आहे की जो बायडन यांच्या काळात अमेरिकेची सीमा खुली ठेवण्यात आली होती आणि लाखो लोक अमेरिकेच्या सीमेत मेक्सिकोहून आत आलेले आहेत आणि त्यांना भीती आहे की याच्यामध्ये काही हजार इराणचे नागरिक आत आलेले आहेत. अमेरिकेच्या डाव्या सरकारच्या दृष्टीने ते शरणार्थी म्हणून असतील, पण या सरकारच्या दृष्टीने त्यातले अनेक जण इराणचे एजंट असू शकतात आणि इराण अमेरिकेविरुद्ध थेट युद्ध करू शकत नाही, पण या हस्तकांच्या द्वारे इराण अमेरिकेत वेगवेगळ्या ठिकाणी दहशतवादी हल्ले करू शकेल. अमेरिकेत बंदुका सहज मिळतात, बंदूक ताब्यात घेऊन गोळीबार करणं अशा गोष्टी करू शकेल. आणि त्यामुळे अमेरिकेचं डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आता जागं झालेलं आहे आणि किती लोक सीमा पार करून इराणी लोक आत घुसलेत गेल्या 3-4 वर्षामध्ये, त्याची सगळी यादी बनवणं, त्याचा तपास करणं हे सुरू आहे. ही गोष्ट गंभीर आहे, पण जर 1500-2000 इराणी लोक घुसल्यामुळे अमेरिकेची झोप उडाली असेल तर 2 कोटी बांगलादेशी घुसल्यामुळे आपली अवस्था काय व्हायला पाहिजे याचाही विचार आपण केला पाहिजे. ठीक आहे, त्यातले 90% लोक कदाचित गुन्हेगार किंवा दहशतवादी नसतील, ते पोटासाठी आले असतील, पण 10% जरी अशा हेतूने आले असतील तरी त्यांची लोकसंख्या 20 लाखाच्या आसपास होते आणि हा आकडा लहान निश्चितच नाहीये. आणि त्यामुळे जेव्हा अशा प्रकारच्या घटना होतात तेव्हा उपाययोजना करण्यासाठी आधीच सावधपणा दाखवणं आणि चपळाईने आणि चतुराईने हालचाली करणं हे आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.